आज आहे गणपती विसर्जन. आम्ही चाललो आहे मामाच्या गा घरी.
मामाच्या घरी. मामाच्या घरी मम्मीला आम्ही आम्ही
मम्मीला बरं नाही, त्यामुळे मम्मी नाही येते, आम्ही चाललोय. तर आम्हाला काही
कोणासोबत
तेजस मामा.
तेजस मामा आला.
तेजस मामा काय करतो इथं? तेजस मामा चालले गाडीचं हे काम. आता आजीला त्रास देऊ नका. सगळे गणपती बघणार का आता? हा,
तशी एकच आला. अजून आले असतील दोन.
कोणता?
कसबा आत्ता आलाय कसबा खाली.
आरांश कसं करतोय बघ मला.
नाही.
बाय bye कर मामांना.
Bye bye ने
खुची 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 खुची.
बाय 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 बाय.
हळू जावा, पोचल्यावरती फोन कर.
आणि आयुष माय इथे का काय?
नीट जावा आणि गेल्यावरती फोन करा, खूप गर्दी असेल रोडला.
हो हो हो.
हळू जा.
हो मॅडम.
बाय.
बाय.
आज आहे अनंत चतुर्दशी. अर्णवाला मोदक घेऊन बाप्पाला प्रसाद.
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव. न करीत गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जरित मुकुट शोभत भरा, रुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान चरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणवर वंदना, सहसोंड वक्रतुंड त्रिनयना, सहस्रामाचा वटपायी झुलना, संकष्टी पा दर्शन मात्रे मान चरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव. आनंद पूजन त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव. त्वमेव वाचा मनसेन्द्रियैर्वा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं नारायणं वासुदेवं श्रीरामं हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या.
धर.
वारी आरती घेते.
जरा आरती.
आरती घे, आरती घे बाप्पाची.
हा?
दिसलाय कस काय चल दाखव.
प्रसाद ठेव ना मोन्या.
कुठं पण मला घरात बघतो जाऊन. आत्ता नाही, आत्ता गेलतो तेव्हा दिसलाय पण.
पाया पड बाप्पाच्या, चला पाया पड, जा पळ आणि जा पाया पडून ये बाप्पाच्या.
चला प्रसाद वाटा रे सगळ्यांना.
अरे चल प्रसाद वाट.
बरं.
बाजणे.
गरम आहे अनय.
धर खाऊ.
धर तू धर.
पप्पांना दे प्रसाद.
खाऊ.
हम्म. सगळं पाण्यामध्ये सोडून द्यायचं. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया. मोरया. लवकर या.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया मोरया.
मंगल मूर्ती.
चला.
नाही चप्पल घे.
गणपती बाप्पा तिथं जायचं
रुमाल घे.
गणपती चालले गावाला. बोला की.
चैन पडे ना आम्हाला.
यांना नाही येत.
ए अनय इकडे की ये, त्याला पकड.
चल आणे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया. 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 लवकर या. आणे वर. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी.
चला ना पटपट.
गणपती बाप्पा.
आज
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया. बाप्पा मंगल मूर्ती
मोरया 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 मोरया.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती चालले गावाला, चैन पडे ना आम्हाला.
लवकर या. गावाला चैन पडे ना आम्हाला. आणायला पकड बाळा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या.
गणपती बाप्पा
मोरया. इकडे ओ, ओ तिकडे चला ठेवायला बघ. अनंत चतुर्थीमुळे इकडे सगळ्यांचे गणपती विसर्जन होत आहे. गणपती बाप्पाची आता आरती करतोय. करता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वर्णे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित चंदनाची ओटी कुंकू केशर हिरे जडित मुकुट शोभत वरा नपुरे चरणी घागरिया. कामना पूर्ती. निर्वाणी वृक्षावे सुरवर वंदना. जय देव
हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा
मोरया.
मोरया. पुढच्या वर्षी आणायला द्या ना आरती.
अरे ताट
ठेवा तिथंच. प्रसाद दे,
अरे पार्टी.
पडली.
ए प्रसाद घे रे.
प्रसाद वाट सगळ्यांना.
बाबांना दे.
दे तिकडे त्यांना प्रसाद. राहू दे, ते ताटलीत ठेव आता.
थोडा थोडा दे रे.
अनय अनय.
अरे त्याला
आरवी आरवी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया हरकत.
तिथे गेल्यावर काढू चला. मोरया मोरया मोरया.
पुढच्या वर्षी लवकर या.
अरे नस
तर पाडले कस तरी होत. अरे बघ, मिशोवाला.
चला.
नाच बाळा.
चांगला हौद बनवलेला आहे गणपती विसर्जन करायला.
त्यांनी ना त्यांचं थोडं हे केलं पाहिजे लगेच.
महानगरपालिकेने बनवलेला आहे हा. तलावामध्ये पाण्यात कोणी उतरू नये अथवा गणेश मूर्ती विसर्जन करू नये, त्यामुळे इकडे हौद बनवलेला आहे महानगरपालिकेने. इथेच सगळे विसर्जन करतात गणपती.
आता महानगरपालिका आलेली आहे, त्याच्यामुळे गणपती विसर्जन असं कुठे पण नाही करणार, फक्त हौद करूनच गणपती विसर्जन होणार. ए कुठं चालला? वाघोलीकरांनी अशा मूर्त्या दान केलेल्या आहेत. कोणीच पाण्यात विसर्जन केलेलं नाहीये. तुम्ही पाहू शकता किती सारे गणपती बाप्पा आहेत. लिटिल गणेशा. आत्ताच आम्ही गणपती बाप्पाचं विसर्जन करून आलोय. मखर अख्खा रिकामा झालाय. कसं वाटतंय, एकदम सुनं सुनं वाटतंय. बाप्पाची जागा कशी वाटतेय बघा इथं. बाप्पा असल्यावरती वेगळाच आनंद असतो आणि नसल्यावरती बघा ते कसं दिसतंय.